नमस्कार. आज आपण निपुण महाराष्ट्र ॲपबद्दल सविस्तरपणे बोलणार आहोत. म्हणजे इयत्ता दुसरी ते पाचवीच्या विद्यार्थ्यांचं मूल्यांकन या ॲपमधून कसं करायचं ते अगदी सोप्या भाषेत स्टेप बाय स्टेप समजून घेऊया. तर आज आपण काय काय बघणार आहोत? सगळ्यात आधी ॲप इन्स्टॉल आणि लॉग इन कसं करायचं, मग चाचणीपर्यंत पोचायचं कसं, त्यानंतर वाचन, लेखन आणि संख्याज्ञान यांचं मूल्यांकन कसं करायचं, आणि हो, एखादा विद्यार्थी गैरहजर असेल तर काय करायचं हेही पाहू. ठीक आहे, चला तर मग सुरुवात करूया आपल्या पहिल्या आणि सगळ्यात महत्त्वाच्या टप्प्यापासून. ॲप इन्स्टॉल करून लॉग इन कसं करायचं ते पाहूया. ॲप इन्स्टॉल करणं खरं तर खूप सोपं आहे. सगळ्यात आधी आपल्या फोनमधलं प्ले स्टोअर उघडा. वरती सर्च बारमध्ये निपुण महाराष्ट्र असं लिहा. जे ॲप समोर येईल त्याच्या बाजूला इन्स्टॉल असं हिरवं बटण दिसेल, त्यावर क्लिक करा. बस, ॲप डाउनलोड व्हायला सुरुवात होईल. बरं, आता ॲप इन्स्टॉल झालंय. ते उघडल्यावर तुम्हाला तुमची भूमिका निवडायला सांगितली जाईल. तिथे शिक्षक हा ऑप्शन सिलेक्ट करा आणि मग पुढे व्हेरिफिकेशनसाठी तुमचा जो रजिस्टर्ड मोबाईल नंबर आहे तो टाका आणि ओ टी पी पाठवा वर टॅप करा. एकदा का तो ओ टी पी टाकला की झालं, तुमचं लॉगिंग पूर्ण होईल आणि तुमच्यासमोर ॲपची मुख्य स्क्रीन म्हणजे डॅशबोर्ड उघडेल. इथे तुम्हाला तुमची माहिती दिसेल आणि खाली पाच वेगवेगळे टॅब दिसतील. चला, लॉग इन तर झालं, आता पुढचा भाग बघूया. म्हणजे या डॅशबोर्डवरून मुलांच्या चाचणीपर्यंत पोचायचं कसं ते समजून घेऊया. आता चाचणी सुरू करण्यासाठी काय करायचंय? तर डॅशबोर्डवर जो पहिलाच टॅब आहे, अध्ययन स्तर चाचणी घेऊया, त्यावर क्लिक करा. मग तुम्हाला एक तारीख निवडायची आहे. ती आधीच तिथे दिलेलीच असेल, वीस डिसेंबर दोन हजार पंचवीस. ती निवडा. त्यानंतर तुमचा वर्ग निवडा की झालीच तुमच्यासमोर विद्यार्थ्यांची यादी हजर. बरं, आता आपण ॲपच्या अगदी मुख्य भागाकडे आलो आहोत. विद्यार्थ्यांचं मूल्यांकन कसं करायचं, आणि त्यातला पहिला प्रकार आहे वाचन कौशल्याचं मूल्यांकन. तर बघा, प्रत्येक विद्यार्थ्यासाठी आपल्याला चार गोष्टी तपासायच्या आहेत: वाचन, लेखन, संख्याज्ञान आणि संख्यांवरील क्रिया. यातली सुरुवात आपण वाचनपासून करणार आहोत. वाचनाची चाचणी घ्यायची कशी? तर विद्यार्थ्याच्या नावापुढे चाचणी घ्यावर क्लिक करा. मग त्याच्या क्षमतेनुसार एक स्तर निवडा. तो स्तर निवडल्यावर एक उतारा येईल. तो विद्यार्थ्याला वाचायला सांगायचा आणि त्याचवेळी लाल रंगाचं रेकॉर्डिंग बटन दाबायचं.
त्याचं वाचन रेकॉर्ड झालं की पडताळणीसाठी पाठवा या बटणावर टॅप करायचं. आणि इथे सगळ्यात महत्त्वाचा आकडा आहे नव्वद टक्के. हो, विद्यार्थ्याला पुढच्या स्तरावर जायचं असेल तर त्याचं वाचन नव्वद टक्क्यांपेक्षा जास्त अचूक असायला हवं, तरच तो तो स्तर पास होतो. याचाच अर्थ जर समजा अचूकता नव्वद टक्क्यांपेक्षा कमी आली तर विद्यार्थी तो स्तर नापास होतो. अशावेळी त्याने आधी जो स्तर यशस्वीपणे पास केला असेल तोच त्याचा अंतिम स्तर म्हणून जतन करा बटण दाबून सेव्ह करायचा. हे झालं वाचनाचं. आता आपण लेखन आणि संख्याज्ञान यांसारख्या इतर मूल्यांकनाकडे वळूया. यांची पद्धत थोडीशी वेगळी आहे. यातला मुख्य फरक काय आहे माहितीये? तर पुराव्याची पद्धत. वाचनासाठी आपण ऑडिओ रेकॉर्ड करतो, पण लेखन आणि संख्याज्ञानासाठी आपल्याला विद्यार्थ्याने कागदावर जे काम केलंय त्याचा फोटो काढायचा आहे. म्हणजे कसं, तर आधी कौशल्य आणि स्तर निवडा, मग विद्यार्थ्याला प्रश्न वाचून दाखवा, तो कागदावर उत्तर लिहील. त्याचं लिहून झालं की ॲपमधल्या कॅमेरा आयकॉन वापरून त्या कागदाचा एक छान फोटो काढा आणि जतन करा वर टॅप करून अपलोड करून टाका. झालं काम. पण आता एक महत्त्वाचा प्रश्न, समजा एखादा विद्यार्थी चाचणीच्या दिवशी आलाच नाही, म्हणजे गैरहजर असेल तर? तर मग काय करायचं? त्यासाठी सुद्धा ॲपमध्ये एक सोय आहे. हा प्रश्न अनेक शिक्षकांना पडतो. तर चला, एखाद्या विद्यार्थ्याची गैरहजेरी लावायची असेल तर त्याच्या नक्की काय स्टेप्स आहेत ते बघून घेऊया. हे खूप सोपं आहे. विद्यार्थ्याचं नाव निवडा, ज्या कौशल्याची चाचणी घ्यायची आहे त्यावर क्लिक करा. आता स्तर निवडण्याऐवजी त्या यादीमध्ये अगदी खाली म्हणजे सर्वात शेवटी स्क्रोल करा, तिथे तुम्हाला गैरहजेरीची कारणं दिसतील. योग्य कारण निवडा आणि जतन करा म्हणा. तर अशा प्रकारे सगळ्या विद्यार्थ्यांचं मूल्यांकन पूर्ण झालं, सगळं सेव्ह झालं.